हां, काय बोलायला दादा, काय बोलायलात?
झोपू घाल मला.
झोपू घाल ना, पाहिलं का माझं बाळ मागे नाही लागलं, झोपू घाल बोललं. हा, माझ्या बाळाला घरी मस्त पप्पा झोपू घालल, दूध आहे, दूध पाजेल माझ्या बाळा. तू काय काय खाल्लं दादा सांग त्यांना, सांग काय काय खाल्लं आज?
भाजी अजून भात.
कशाची भाजी खाल्ली?
मटण.
अय्या, अजून?
अजून टेम्पो आणि कॅन्डी.
काय?
टेम्पो आणि कॅन्डी.
काय खाल्लं?
टेम्पो आणि
इकडं सरळ बोलायचं, सरळ सरळ सरळ.
टेम्पो आणि.
जाऊ दे बाबा, सरळ नाही बोलत ना मग मला लय टेन्शन होतं. इकडे येऊन सांग, इकडे येऊन सांग काय काय खाल्लं तू सांग. चल इकडे.
भात आणि कॅन्डी.
कॅन्डी? कॅन्डी कोण नाही आणली. तू इथे ये ना, इथे इथे येऊन सांग.
हॅलो.
जाऊ दे मग, मी चालली. हां, झोपा आता तुम्ही एकटी, तुम्ही झोपा, मी चालली. हां दादा, तुला काय काय आणू तिकडून ऑफिसवरून सांग मला. इथे येऊन, इथे येऊन सांगा ना. काय आणू? उभं राहून, उभं राहा, उभं राहा मला धर. काय?
आ.
हा आ काय? आ काय सोना? आई काय दादा?
नाही.
आई काय घेऊन येऊ? आई काय घेऊन येऊ सांग मला.
चौकस.
काय? चॉकस. इथं उभं राहून सांगा, इथं उभं राहून. आणि तू आईला काय बोलला होता रात्री?
चौकस.
अजून काय बोलला होता आईला?
म्हणून एक काही आणलं की.
हा, गिफ्ट काहीतरी घेऊन ये आई मला.
माझं मोठं ना.
मोठं गिफ्ट आणू? काय मोठं आणू? आणि तू मोठं झाल्यावर काय करणार?
काल.
काय करणार?
काल.
आईला कॉल करणार? बरं, आताच कॉल करतात ना आईला. आईला मोठा झाल्यावर कॉल करील, आई तू कामाला जाऊ नको, घरीच थांब, असं ना दादा?
हम्म.
मग ए माझे मी झोपू घालू फक्त तुला.
तू झोपू काय मला.
हा, माझं बाळ, माझं गुणाचा राजा, माझं सोन्याचा तुकडा. चला झोपू घालते मी, विशाल आहे, आणि मग जाते मी. Kittu ना मागे लागला होता आमच्या, म्हणजे यायचंच. आता काय होईल माहिती का, इकडं थंडी लागेल 6-7 वाजेस तर मला 8 वाजता तरी थांबावं लागते कधी कधी, लोक लेट येतात तर.
आता हा मग.
आणि मग Kittuला थंडी लागली असते, आता थंडीचे दिवस होत. आणि इथं कंटिन्यू रोडला गाड्या येतात, इतकं पळतो, इतका पळतोय का विचारूच नका, खूपच पळतोय.
लय पळून त्याला पकडावं लागत त्याला. मग दुकानात चला म्हणतो कधी ते तिकडे चला.
हा ना, बरं दुकानात चला गडी गडी, मग ते खायचं शिकतो इकडं, काय काय दुकानात जायचं शिकतो, ते बरं नाही ना, त्याच्यामुळे मी नाही आणलं. पण आता मागे लागला तर <laughs> मन नाही लागत ते असं कामामध्ये.
पण असं वाटतं की त्याला घेऊन यावा.
पण पप्पा म्हणतात मी जातो, आईस्क्रीम देतो आणि परत येतो.
हा ना. त्याला आईस्क्रीम जातो घेऊन आता.
विशालनं झोपू घातला असेल, काय झालं झोपायला गरजेचं आहे म्हणून मी ठेवलं होतं, माहिती आहे काय.
मग त्याला दुपारी झोपू घालायचं होतं.
मग दुपारी झोप घालते ना आता, दुपारी शिकले, 2 तास झोप झाली दुपारची तरी बस झाली. कारण की काय असतं माहिती आहे का, दुपारी झोपला तर रात्रीचा मग आता काय होईल, तो आता आणला ना इकडे तर 6-7ला झोपन, घरी गेला गेल्या थकन इकडे खेळून खेळून 7ला, आणि मग 9ला 10ला उठन, आणि 10ला उठन जेवण वगैरे करन, आणि नंतर मग रात्रीचे 2-3 वाजतील, मग माझं लयच हाल होतात ना झोपण्याचे.
मग हा, आणि जेवण जेवण करीत नाही मग.
असं झालंय माझा प्रॉब्लेम.
मग झोप कोणाचीच होत नाही.
तुमची होती बाबा, तुम्ही 11लाच घर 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 भरतात का? दाखवू व्हिडिओ?
हा का?
व्हिडिओ काढून दाखवायचा तर मी दाखवते त्यांना.
मग आता आम्ही थकवतो दिवसभर कामाने.
मग आणि मला बसावं लागतं असंच हे करत, माहिती आहे का?
गाडी चालू होती मला.
हा ना, मग त्याच्यामुळेच ना.
तो म्हणे मला काय खायला आण म्हणे.
हा.
तर म्हणलं आणतो तुला खायला.
अच्छा, मग जातो मी आता आईस्क्रीम घेऊन. किटून एवढा पसारा केलाय, सगळीकडे पसारा पसारा. किटू, आता कोको येणार आहे.
नाही.
अरे येतोय बाबा कोको. बोलला आत्या बोलली मला घेऊन येऊ, किटूला घेऊन येते का कोकोला घेऊन येऊ? म्हटलं कोकोला घेऊन ये इकडे. माझं किटू बोर झालंय आता.
आणि इथं.
हा, त्याला लपता येत नाही बाळा. चल चल, लपू नको. लहानपणी लपत होत असतो, आता नको. चल चल लवकर, कोको येईन. चल बाबा, बिल वाजून. चल लवकर, चल चल लवकर, चल लवकर, चल लवकर. चला चला.
बाबा येणार.
चला चला चला. अरे आले, आवाज येतोय मामाचा मला, खालून आवाज येतोय.
हॅलो.
अरे आले दिसले बिल नाही वाजलं. ए, आवाज कोण?
दर्याचं खोल आहे.
कोण आलं?
मामा अजून आतू अजून कोण का?
मामा. कोका मामा आतू. मला तर आवाजच नाही आला बा अजून. तुला आवाज आला का? आला?
हम्म.
तुला कसं काय आवाज आला? हं? अरे बापरे, वाट बघते.
हा, खाली नाही.
कोक्या कोतय, कोका कोतय, कोक्या कोतय, कोका कोका आले बाबले. कोकाने ड्रेस कुठला घातलाय?
अरे
बाबांनी घेतला ड्रेस घातला.
उघडा.
बाबाने घेतलेला. चला चला कोको, चला थांबा, मोबाईल ठेवते मी.
आणि
आले बाबले, आले बाबले.
नाही. कोका तिथे तो.
कोको कोको, दोघं दोघं. थांब थांब, किती व्हिडिओ काढतो बा.
मी
मागचा कॅमेरा का पुढचा? मागचा कर ना.
पूछे तो.
हा?
कॅमेरामध्ये.
अरे मागचा कर.
मागचे कोणतं आहे?
मागचं तुला शिकवू का?
शिकव मला.
थांब बाबा, शिकवते शिकवते, थांब जरासं.
हे कसं बोलायचं मग कॅमेरा?
याच्यावर जाईल मागचा कॅमेरा घे. तुझ्यावरच आहे का तो? चालू केलं का? हा. अरे बाय, आवाज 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 कोण? खंडेराय देवीकडे.
देवी नाही, खंडेराव महाराज आहे.
कोका कोका कोकावाला.
खंडेराय नाही.
ते कोल्हापूरला महालक्ष्मी.
बोल. अगं बाई, इकडे पाय ना, व्हिडिओ काढणं, ब्लॉग चालू काढणं.
अरे बापरे. बोल ना त्याच्यासोबत काहीतरी बोल ना.
दोघच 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 एकमेकाचे ब्लॉग काढताय
बोल बोल काहीतरी.
अरे काय?
काय?
हा, अरे बापरे, दोघं आता रील स्टार हे दोन्ही, दोन माणसं रील स्टार. आणि बघा हे ब्लॉग काढणं.
अरे बोल ना त्याच्यासोबत काहीतरी.
बोल ना काहीतरी तू.
हाय.
हाय.
ओय.
काय काय तू साडी बदलली नाही?
मला वाटलं तुम्ही मच्छी बोलला तर आणतो, तर मी म्हटलं मच्छी आणता ना, तर मस्त पैकी मी हे करेल काय, भात आणि भाजी बनवून दोन भाकरी होते.
हा, भात आणि भाजी म्हणजे भाजी कोणती मेथीची का?
मेथीची नाही हो, मच्छी आणि भात बनवणार होते ना मी मस्त पैकी.
आता हे मटण आलेलं आहे पाय.
कारण तुम्ही काय हे मटण असं आणलंय, किती चरबी याला पहा बरं, किती. अजून मला जाड होईन ना हो मी, आधीच हे झाले मी. हे बघा पप्पाला कसं मटण,
मग तू खाऊ नको लागल तर. <laughs> काय काय सांगू आता.
कितीची चरबी, एवढी चरबीचं नाही आणायचं, चांगलं नाही लागत.
सर्विस नाही ते.
मग चांगलं नाही लागत.
ते चांगलं आहे.
आणि मच्छी आणली असते तर किट्टू खातोय,
मी जिथून आणतो ना तिथलं ना चांगलंच असतं. जसे माझं शरीर होतं ना तसे मी त्याला.
किट्टू खातोय ना. बरं का प्रा वैताग नका देऊ, काही पण शरीर होतं काय, हे काय बोलायचं, शरीर असं नाही बोलायचं.
अगं तसं नाही, म्हणजे मग कसं बोलायचं?
म्हणजे
टमाटे बघ, टमाटे बघ, जाऊ दे.
मोठे मोठे टमाटे आणलेले दाखवायलेत पप्पा तुम्हाला. हे बघा, एवढाले आणले आणि फुलावर तर खराबच आणले बघा.
हा मग. खराब नाही ती.
जाऊ दा खराब मग.
फ्रेश आहे, फ्रेश आहे ती, गावठी.
बरं बरं, फ्रेश आहे, फ्रेश आहे, राहू दे. भांडण कुठं ते सगळं जाऊ द्या.
आपली गावाकडची ती.
बबली ते प्रीतम आले.
हा.
मी अजून साडी नाही, बाळ झोपलं, बबली बसली थोडीशी.
हा.
मस्त अद्रकवाली भारी चहा ठेवा. मी तोपर्यंत साडी घालते, काढते, मॅक्सी घालते आणि आपण कंटिन्यू ब्लॉग चालू ठेवू.
म्हणजे माझ्यासाठी थांबले का तुम्ही?
मस्त मी मटणाची भाजी एकदम भारी बनवते आणि मी दाखवते मी त्यांना मटणाची भाजी.
बरं बरं बरं.
हां, तुम्ही फक्त चाय असा भारी बनवा ना अद्रकवाली.
चहा म्हणजे दूध तापून ठेवलं वाटतं, हे काय?
आम्ही तापवलं येऊन.
हा, बरं झालं ते तेवढं तरी भारी काम केलं तर.
हा, विशाल नंतर मी दोघांनी ते पण नाही केलं.
आणि
पण ना माझे 4-5 दिवस झाले बा, अशा इथून मग याच्यात एवढं फिटिंग पण काय नाही. हे बघा, फिटिंग नाही, ब्लाऊज काय नाही. रात्रीची ते मॅक्सी असते ढिल्लराल, पण ज्या हाताला अशा मुंग्या येतात मोबाईल पण नाही पकडता येत.
हा.
मोबाईल तर मी पकडत नाही, असं हे हाताने बोलते. फोनवर तर मी स्पीकर ऑन करूनच बोलते आणि फोनवर जास्त कंटिन्यू बोलत पण नाही.
हा.
बबलीला थोडं, कोमलला थोडं झालं माझं बोलणं, बाकी कोणाशी बोलतच नाही. कोमलचे तर सारखे व्हिडिओ कॉल असतात, बबलीचे पण त्याला इथे व्हिडिओ कॉल असतात.
हा.
व्हिडिओ कॉलला लावायचा फोन आणि पाहायचा बस.
नाही ना, नाही ना.
पण हाताला एवढ्या मुंग्या येतात मला, एवढ्या खरंच मला घरगुती काय तुमच्याकडे उपचार असेल तर सांगा. एवढ्या मुंग्या येतात, 4-5 दिवस झाले माझ्या हाताला कंटिन्यू. थोडंसं झोपली आणि झोपीत तर एवढ्या मुंग्यात हे हात पूर्ण दुखतोय माझा. मी ते मशीन बी लावलं मी माझं, त्यानं पण नाही.
मुंग्या येतो का ते हे होतं? हा.
पण काही गावठी असेल उपचार तर सांगतील ते कमेंट करून मला, कशाने काय होईल तर. आता तर एकाला यायच्या, आता दोन्हीला पण येतात. रात्री माझ्या दोन्ही पण हाताला मुंग्या येत होत्या. मी सांगितलंच नाही कोणाला, म्हटलं जाऊ दे, सारखं मला बोलते आणि हे दुखतंय ते दुखतंय.
ते लपवायचं नसतं बरं का, ध्यानात ठेव जरा. लपवायचं नाही, सांगायचं असतं.
परत तुम्ही म्हणतात बाई तुझं सारखं दुखत राहतं, हे दुखतं ते दुखतं.
अगं मग आता जे आहे तेच बोलणार ना.
ह्याला लपवायचं, परत लपवायचं ना.
आम्ही पळतो इकडं तिकडं. पण पळायचं नाही, तू फक्त व्यायाम करायचा असं म्हणतो.
मग आता मी किती पळू सांगा ना. तर चालू आहे ना माझा, चालू आहे ना, करते ना.
चालू आहे ना.
मग काय जेव्हा वेळ भेटला की करते. काय होते माहिती का, पोरगं ना मधा मधात इथे चालायला, ते जेव्हा झोपन मी तेव्हाच करते, नाही तर मी चालायला गेले ना तो मधा मधात मधा मधात, हा तो मधा मधात येतोय ना किट्टू, करू तरी काय सांगा ना तुम्ही मला.
हा. तुला मशीन घेतलं एवढं मोठं ते चालायचं.
पुढून मागं लक्ष नसलं तर मागं काही पण फेकतोय, बॉल फेकन काय फेकल, मी पडून जाईल फटकन.
आणि तो पडन एका टायमाला.
हा तो बी पडेल असं होईल. चला जाऊ द्या, मी साडी हे करते, तुम्ही मस्त गरम गरम चाय ठेवा. डोकं थोडंसं दुखतंय.
हा, चहा ठेवतो.
आत्ता आली बबली ते पण आले, कारण की मी त्यांना म्हटलं या किट्टूला थोडंसं बरं वाटेल कोकोमुळं.
हा, तर ते आपण व्हिडिओ काढला ना श्रीलीचा, तो ऐसा.
हां बरं, इंस्टाला जाऊन पहा, पप्पानं खूप भारी ऍक्टिंग केली.
हा.
कोणा कोणाला पप्पाची ऍक्टिंग आवडली त्यांनी कमेंट करून सांगा.
<laughs>
हा पप्पाने एवढा भारी खतरनाक व्हिडिओ बनवलाय माझ्यावर.
बायको बायको हे बायकोचं ऐकायचं असं.
हा बरं बरं बरं, चालेल चालेल, ते सांगते कमेंट करून खरात पप्पाचं.
हा. हा.
हा मग खरात पप्पा माझ्याबरोबर व्हिडिओ काढते इंस्टाला, तुम्ही कमेंट करून बोलतात ना, मग पप्पा डान्स पण भारी करतात.
<clears throat>
हा पप्पा खूप भारी डान्स करतात पप्पाचं.
नाही, आपण जिथं जाऊ ना तिथं चांगलंच काम करतो.
हा हा पप्पा जिथं जाऊ तिथं चांगलंच काम, सगळ्या याच्यात सगळे हुशार आहेत पप्पा.
चांगलंच काम, असे वाईट कामं नाही करणार आम्ही. हा, एवढं ध्यानात ठेवा. <laughs>
पप्पा हर गोष्टीत हुशार.
सगळं.
प्रत्येक गोष्टीमध्ये हुशार आहे आपण.
हा
देवाने आपल्याला तसं दिलेलं आहे म्हणून मी तुम्हाला बोलतो.
पप्पा सगळ्या गोष्टीत हुशार आहेत.
हा.
पप्पाला सगळ्या गाड्या चालवता येतात, पप्पाला सर्व काही येतंय, डान्स येतोय, मटन बिर्याणी येते बनवता, बिर्याणी नाही चिकन चिली येते, चाय भारी बनवता येते.
<laughs> चहासाठी वाट बघतात माझीवाली हे बरं का.
आता आम्ही कधीची वाट बघतोय, कारण की ते त्यांचा चहा थोडंसं पिलं तर.
हा. मग तेच म्हणलं मी यांना, म्हणलं चहा अजून कोण बनवला?
नाही ना, तुमचीच वाट बघायला सगळे का बबली सगळे.
प्रीतम प्रियंका प्रीतम आले ते घरीत ना, तर म्हणलं यांनी चहा का का नाही बनवला असं.
पण मला कधीच बनवायचं, पण म्हटलं ना मी पिला तर मला बरंच नाही वाटणार, तुमच्या हातचा पिला थोडंसं बरं वाटतं. चला द्या.
माझ्या हातचं सगळ्यांना गोड वाटतं.
हा मग चला चला चला.
आणि तुम्ही पण या चहा प्यायला आमच्या घरी.
हा
हा, तुम्हाला चांगला चहा बनवतो मस्त. हा, आदर.
चला आता पप्पा आतापर्यंत आले नाही ना
बाबा
हा
तडका देऊपर्यंत.
बॉल बनाना, बॉल बॉल बनाना.
मी वल्ला नारळ घेतलंय, आलं घेतली, कोथिंबीर घेतली, वाटायला लसूण घेतलंय, एक कांडी मस्त भाजून तळून हे घेतलंय थोडं पिवळं मटण.
हा, मग तुला सांगितलं ना मटण बनवायचं
हा मस्त थोडंसं हलकं भाजलंय वल्ल नारळाचं, रोज खोबऱ्याचं असतंय. आणि पप्पा आतापर्यंत मसाला काढूस तर आले नव्हते पकडायला मोबाईल, मग मी एकटी काय करू सांगा बरं.
अरे बापरे.
त्याच्यामुळे मला मी रेसिपी नाही दाखवू शकले. आणि पप्पाचं मटण मस्त शिजले, थांबा मसाला घेऊ द्या मला.
अगं तू मटण बनवलं पण पिवळं नको करू ना, काळं काळं कर ना.
मी काळच करते, काळच होणार आहे मसाला टाकून.
मग तू पिवळं कसं म्हणजे?
पिवळं, आव पिवळं म्हणजे वल्ल नारळ आहे.
ते मला नाही माहिती पिवळं कसं ते.
पिवळं, पिवळी भाजी तुम्हाला कसं माहिती नाही?
पिवळी भाजी चिकन मटणाची,
अहो म्हणजे नारळ असतं, वल्ल नारळ जास्त भाजू दिलं नाही मी, आणि खोबरं असलं की जास्त भाजू देतो आपण, म्हणून बोलते, असं काय नाही.
चिकनची असते बाबा पिवळी भाजी. हा हा हा,
मस्त पैकी जास्त मी हे नाही टाकत, काय हो तेल नाही टाकत, थोडंसं तेल टाकले मसाल्याला, कारण पप्पांना ऑलरेडी असं चिकन आणलंय, मटण आणलंय, जास्त तेल आहे त्याला, त्याच्यामुळं.
थांब. ब जास्त दिले का? आता मला काय कळत ते?
तुम्हाला सगळंच कळत नाही, हे नाही कळत ते नाही कळत, काही पण असं बोलतात.
अगं त्या ठसका उठला तरी त्याला.
ठसका रोज उठतोय, मग रोज उठतोय ठसका, बबलीला माहिती आहे ठसका उठतोय.
हे काय खोबरं आहे ते का?
हा
खोबरं ते का?
वल्ला नारळ ना हो, कसं काय काय माहीतच नाही तुम्हाला, कसं काय करतात.
हा.
बघायला तेल आहे जास्त म्हणून मी ना मटण असं टाकले, 2 बटाटे पण टाकले त्याच्यामध्ये. हे बघा असं तेल टाकून दिलं.
अरे तेल जास्त खरं ते.
हां
काय तेल काढून ठेवून किटलीमध्ये?
नाही नाही असं टाकून मसाला फ्राय होईल ना.
नाही, किटलीत काढून ठेवायचं ना थोडं.
म्हणजे व्हेज भाजी बनवली तर तिकडेच नका हे करू, आता इकडे हे करा, कारण की ते तेल हे होईल ना. व्हेज भाजी बनवली तर काय करायचं,
व्हेज भाजी नाही बनवायची त्याच्यात.
मग किटलीत काढून टाकून ते.
मस्त पैकी मटण बनवले तुम्हाला. आता झालं मटण झालं का जेवताना आपण भेटू. तोपर्यंत आता नाही मटण बनवते ना. एक बटाटा टाकलं का टाकलं माहिती आहे का? Kittu खातो बटाटा, आवडतं त्याला. आणि सगळेच आले ना म्हणून पुरलं पण नसतं.
त्याला आवडतं ते साठी टाकलं ते.
अर्धा किलोच आणलं पप्पांनी. बबलीन ते अचानक आले ना, अचानक आले, आम्हालाच आणलं होतं पप्पांनी.
आता पाहुणे येणार आहे म्हणून काही माहित नाही ना, अचानक आले ना ते.
हां, तर मग एक बटाटा टाकला मस्तपैकी.
आमच्या तिघाला आणलं होतं आम्ही.
हा, नाही तुम्ही परत जा म्हटलं आणा, पण बबली बोलली नको, काही गरज नाही, बस झालं, एवढ्यातच होईन आपलं.
हा, मग काय आता. मी पण म्हणलं तर जातो मी आणायला अजून.
पण नाही एवढ्यात होईन काय नाही, अर्धा किलो बस होतं कधी कधी. किट्टूला बटाटा खाऊ घालते ना मी आता.
हा हा, किट्टूला बटाटे खाऊ घाल. शिल्ले बटाटे ते. हा,
हा ना, तो तसं तिखट पण खातोय, असं काही नाही. तर तुम्हाला हां
नाही खातोय पण ते बरं राहतं ना ते खाल्लेलं. त्याला सगळं व्हेज नॉन व्हेज सगळं खाऊ घालायचं त्याला.
हा ना, बघा एवढ्या तेलामध्ये मसाला
खरंच नाही लय लय मोठं झालं झाला.
हा मस्त झाला बघा. कधी पण मसाला पूर्ण असा हे होऊन घ्यावा द्यायचा, असा पूर्ण मस्त हे होऊ द्यायचा फ्राय भारी, तर भाजीला टेस्ट येते चांगली.
हा,
हा, कुठल्या पण भाजीला हा लगेच मसाला टाकणं लगेच पाणी टाकणं तर कधीच टेस्ट येणार नाही भाजीला.
आणि ते कच्चच गेलं ना ते बरं नाही वाटत ते.
हा, जर मटणला तेल बी असलं ना तर तेलच टाकायचं नाही नंतर मसाल्यामध्ये, तेच तेल टाकायचं, एकदम भारी टेस्ट येते असं.
हा, त्याला वरून तेल टाकायचं नाही दुसरं तेल.
हा, वरून दुसरं तेल टाकायचं.
आणि ते वाचतं आपलं आलं आणि टेस्ट पण चांगली लागते.
हा ना. काय मामा, मामाच्या गावाला कुठे चाललं ग माझ्या
मामाच्या गावाला जाऊया.
मला मला काय काय
सोनं? माझ्या सोनं कुठे चाललं मामाच्या गावाला?
गायला बोलायचं त्याला.
गाणं बोलतोय एक तर.
कोणतं कोणतं गाणं बोलतो सांग बरं तू.
बोला बाई बोला,
हा.
मामाच्या गावाला जाऊया.
बोला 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 दादा, गाणं बोला. एक का दोन तीन बोला.
आणि पाणी घ्यायचं.
नाही बाई, प्लास्टिकमध्ये पाणी नाही पिऊ.
हे असं वाकडं काऊन केलं?
थोडीशी कांद्याची पात टाकली हा फ्राय करताना बघा. आता पूर्ण भाजी झाल्यावर तुम्हाला दाखवते. पप्पा तिकडे गेले, पकडायला नव्हतं कोणी. पटकन मला लक्ष आलं की भाजी पुरेल, मग आता टेन्शन नाही. एक बटाटा तर टाकलं होतं, पण मग मी त्याच्यात कांद्याची पात पण टाकली एक जोडी, एक थोडीशी. बघा आता पहिला मस्त याच्यात कांद्याची पात शिजू द्यायची आणि मग मटण टाकायचं, कारण मग ते ऑलरेडी बटाटा शिजलेला आहे, मटण शिजलेलं आहे. बघा आता सगळ्याला पुरून जाईल, काही टेन्शन नाही. बघा कांद्याची पात टाकली मी एक, एकदम भारी भाजी झाली बघा, एकदम रस्सा पण आणि सगळंच भारी बघा.
हा, आत्ता लय भारी झाली बरं का.
एक बटाटा आणि मस्त पुरण्याची आणि पुरण्याची आयडिया पण केली का नाही मी सांगा.
आणि भाजीला कलर आला आणि टेस्ट पण भारी आहे, हा.
हा.
म्हणजे
पुरेला असं केलं का नाही, परत पप्पा चालले होते आणायला, मी म्हटलं आणू नका, मी बनवते.
नाही, टेस्ट कशी कळते माहिती तुला?
हा, एक एक बटाटा मस्त टेस्ट तुम्हाला नाकाना कळाल, मी चाटून पाहते.
नाकाने टेस्ट कळते, नाकाने. मला ते चाटून चाटून नाही मला आवडत ते, पण नाकाची जे टेस्ट येते ना ती त्यात.
एकदम भारी झाले, खरंच लय भारी भाजी झाली.
मग
कांद्याच्या पातीनं पण टेस्ट आली आणि सगळीच आली मस्त भारी. चला आता प्रथम बबलीला वाढून देऊ. पहिला भात बनवते नाही थोडासा,
भात बनवलं का अजून?
नाही कुकरमध्येच ठेवते ना भात. 10 हातात का मला तुला 10 हातात
भात टाकला त्याच्यात पण.
मग दिले ना भात टाकून. आता झालं, चला आता जेवताना भेटू.
बरं बरं, चल.
भाकरी आहे तो. हा
चला मी जेवण करून घेते कारण मला खूप जास्त भूक लागली आहे.
थांब आहे, थांब.
आणि भाजी कशी झाली बघा, मी आयडिया कशी केली. अर्धा किलोच मटण होतं तर मी
आणि दुसरी गोष्ट असं आहे की सगळ्यात पहिली कधी पण मीच जेवते ना, कधी पण जेवण मला सगळ्यात पहिले मीच जेवते, कोणीच जेवत नाही.
आणि कोकम बघा, दात निघालेत कोकमला, नुसतं तोंडात हात घालतोय.
तर त्याला हा म्हणजे अजून दात आले नाही पण त्याची हिरड्या कडक होत आहेत, साऊशी वाटते त्याला.
कोकम कोकम कोकम, ए कोकम कोकम, ए कोकम, ए कोकम. अगं बाई, भाजी कशी झाली सांग भाजी.
छान झाली टेस्टी.
कांद्याची पात टाकली, अर्धा किलो मटण पुरणार नाही म्हणून एक बटाटा टाकलं, कांद्याची पात टाकली, अचानक आले म्हणून.
आम्ही अचानक आलो ना म्हणून
हा, आणि भरपूर झाली मस्त पैकी, काही टेन्शन नाही. काय मामा?
चांगली झाली पण.
तर चला आता आम्ही हा ब्लॉग इथे चेंज करतो.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा आणि खूप खूप प्रेम द्या.
खूप खूप पेन कोको खाल्लं, आई खाल्ला, अजून Kittu खाल्ला.
कोको. अरे वा.
कोको खरातला
आणि पप्पा खाल्ला आणि मला
आई खराच आणि Kittu खरात.
हा नाही, कोको खरात.
आणि मामाला मामाला
पप्पा खाला, मामा खाला, दादू पप्पा खाला.
मामा खालात नाही.
मम्मीला म्हणतो त्याच्या आतू खरात, आतू खरात बोलत होते, आतू खरात है ना मग.
त्याला सगळंच करा ते त्याला. तेच ना.
आतू खरातला सगळ्याला प्रेम द्या बोलतोय.
नाही बाई, लई हुशार झाली.
कोको खरातला, कोको खरात नाही, कोको भारती, कोको.
हा.